अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उपाध्यक्षपदी जनआधार संघटनेचे प्रकाश पोटे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अहमदनगरमधील जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उपाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील आणि कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे यांच्या मार्गदर्शनानुसार आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाश पोटे यांना निवडीचं पत्र देण्यात आलंय. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या समवेत ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर, किसनराव लोटके, आरिफ पटेल, प्रवीण वारुळे, गणेश तोडमल, गणपत शिंदे, गणेश रोडे, अमोल कांबळे, भैया परदेशी, किसन बेदमुथा, बंटी लाहुडे, अमित गांधी, शिवाजी बेरड, दीपक गुगळे, निलेश सातपुते, सचिन हलगे, शहबाज शेख, शेहनवाज शेख, अक्षय गर्जे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे हे अपघातानेच सामाजिक आणि राजकीय कार्यात आलेत. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी निंबोडी शाळा दुर्घटना होऊन त्या शाळा दुर्घटनेत प्रकाश पोटे यांची कन्या वैष्णवी पोटे हिचा मृत्यू झाला होता. त्यानंतरच त्यांनी जनआधार सामाजिक संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडली. तसेच त्यांचा नागरिकांमधील जनसंपर्क दांडगा असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे ध्येय धोरणं तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य होणार आहे. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रकाश पोटे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी निश्चितच मदत होणार असं सांगितलं आणि या निवडीबद्दल प्रकाश पोटे यांचं सर्वत्र अभिनंदन होतंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.